काल तुम्ही न्यूज मीडियामध्ये बघितलं असेलच की मौलाना मसूद अझहर सारख्या कुख्यात दहशतवाद्याला देखील रडायची वेळ काल भारतीय सैन्यानं आणली. आज मौलाना मसूद अझहरच्या या पंजाब प्रांतातल्या बहावलपूरमधल्या सुभान अल्ला कॅम्पची काय दुर्दशा केलेली आहे, त्या सुभान अल्ला कॅम्पचा संपूर्ण व्हिडिओ आमच्या हाती आलेला आहे. हा व्हिडिओ ए एन आयनं केलेला आहे आणि तो रॉयटर्सच्या माध्यमातून तुमच्यासमोर आलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही स्वतःच बघा.
अंदर किस किस्म के
जवळजवळ अठरा एकर एवढा मोठा हा कॅम्प होता. या कॅम्पमध्ये काल चार मिसाईल स्ट्राईक करून जवळजवळ संपूर्ण कॅम्प उद्ध्वस्त केलाय.
जंग के उसूल ये होते हैं कि आप अस्पतालों को, डिस्पेंसरीज को, डॉक्टर्स को नुकसान नहीं, जिसको रिप्रेजेंट करता है बुचर ऑफ गुजरात जैसे नरेंद्र मोदी का। पाकिस्तान की तारीख में, भारत की तारीख में, आलमी तारीख
क्लोज मनाजर दिखाऊं कि इस घर के अंदर किस किस्म के मतलब जो भारत कह रहा है कि हमने दहशतगर्द
संपूर्ण कॅम्पमध्ये तुम्हाला फक्त मातीचे ढिगारेच दिसत आहेत आणि या मातीच्या ढिगाऱ्यांमध्ये कुठेतरी काही पुस्तकं पडलेली दिसत आहेत, तर काही ठिकाणी इतर सामान विखुरलेलं दिसतंय.
भी मुश्किल और कोई अमली तौर पर स्ट्राइक करना भी
हा व्हिडिओ पाकिस्तानमध्ये जाऊन रॉयटर्स या वृत्तसंस्थेनं केलेला असल्यामुळं यामध्ये पाकिस्तानमधले लोक काय बोलतायत ते सुद्धा तुम्हाला थोड्याफार प्रमाणात ऐकायला येतंय. त्यामध्ये ही चर्चा चालू आहे की भारताला आता कसं उत्तर दिलं पाहिजे.
क्या कर रही हो? हैं? वीडियो नहीं आ रही तेरी? कहाँ पे? हाँ चले जाओ। किसके साथ जा रहे हो?
तुम्ही आता या व्हिडिओमध्ये जे बघताय की पाकिस्तानमधल्या बहावलपूरमधल्या सुभान अल्ला कॅम्पची भारतीय सैन्यानं काय अवस्था केलेली आहे.
जवाब देना जो है बहुत ज़्यादा ज़रूरी हो चुका है। कोई भी जब सर्जिकल स्ट्राइक होती है या किसी भी किस्म की स्ट्राइक की जाती है तो एल ओ सी के ऊपर जो फायरिंग का तबादला होता है, लेकिन भारत ने तमाम
जंग के उसूल ये होते हैं कि आप अस्पतालों को, डिस्पेंसरीज को, डॉक्टर्स को नुकसान नहीं, जिसको रिप्रेजेंट करता है बुचर ऑफ गुजरात जैसे नरेंद्र मोदी का। पाकिस्तान की तारीख में, भारत की तारीख में, आलमी तारीख।
क्लोज मनाजर दिखाऊं कि इस घर के अंदर किस किस्म के मतलब जो भारत कह रहा है कि हमने दहशतगर्द बनाया, तो यहाँ पे आप देख सकते हैं कि छोटे बच्चे के
आना भी मुश्किल और कोई अमली तौर पर स्ट्राइक करना भी मुश्किल।
क्या कर रही हो? हैं? कहाँ पे? हाँ चले जाओ। किसके साथ जा रहे हो?
आता एक अशी देखील माहिती मिळते की अझर मसूदनं या दहशतवादी हल्ल्यानंतर आपल्या सुरक्षेसाठी bahawalpur हा आपला गड सोडलेला आहे आणि तो सिक्युरिटीमध्ये जाऊन दुसरीकडे कुठेतरी लपून राहिलेला आहे.
इसकी में जवाब देना जो है बहुत ज़्यादा ज़रूरी हो चुका है। कोई भी जब सर्जिकल स्ट्राइक होती है या किसी भी किस्म की स्ट्राइक की जाती है तो एल ओ सी के ऊपर जो भारत का धमाका होता है, लेकिन भारत ने तमाम बातें।
या कॅम्पमध्ये काल जवळजवळ चौदा लोकांचा मृत्यू झाला होता, ज्यामध्ये चार महत्वाचे दहशतवादी जे मौलाना मसूद अझरचे अत्यंत जवळचे होते, त्यामध्ये एक याकूब मुघल नावाचा एक दहशतवादी होता, त्याचा देखील काल इथंच मृत्यू झालाय. याशिवाय मौलाना मसूद अझरची बहीण, त्याचा मेवना, त्याचा पुतण्या, त्याची बायको आणि इतर पाच लोक असे बरेच लोक या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेले आहेत. या कॅम्पची अवस्था बघितल्यानंतर मौलाना मसूद अझरनं जे वाक्य बोललं ते कुठल्या यातनेतून बोलले असेल, त्याला काय पीडा झाली असेल हे लक्षात येतं. कारण काल तो म्हणाला होता की हे सगळं बघण्यापेक्षा मी स्वतःच मेलो असतो तर बरं झालं असतं. अशी वेळ भारतानं मौलाना मसूद अझरवर आणली ही भारतासाठी आणि भारतीयांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, कारण अशा प्रकारचे अनेक अत्याचार या मौलाना मसूद अझरनं भारतातल्या कितीतरी निष्पाप लोकांच्यावर गेल्या वीस पंचवीस वर्षात सातत्याने केलेले आहेत. तर हा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणला होता. यामध्ये अजून काही अपडेट येतात तर आम्ही तुम्हाला त्या सांगत राहू. तुम्ही पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.